रामकृष्ण हरी सर्वांना. तर काही दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. तर अनेक महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे. या योजनेनंतर आज माननीय मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ ही योजना घोषित केली आहे. तर कशी आहे योजना ते आपण पाहू. जे 12वी पास झाले आहे त्यांच्यासाठी प्रति महिना 6,000 रुपये भेटणार आहेत आणि ज्यांचं शिक्षण डिप्लोमा झालेलं आहे त्यांच्यासाठी प्रति महिना 8,000 रुपये भेटणार आहेत. त्याच्यानंतर ज्यांचे शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट झाले आहे त्यांच्यासाठी प्रति महिना 10,000 रुपयेची योजना सुरू करण्याची घोषणा आज केली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा आजच घोषित केली आहे. तर अशी आहे योजना. योजनेचा लाभ घ्या. हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.